आकाशवाणी नागपुर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रत्येक घरी पेयजल या योजनेला आज एक वर्ष पूर्ण झालं असून उत्तर प्रदेशमधील मिर्झापूर आणि सोनभद्र जिल्ह्यातील विंध्याचल प्रदेशातील 23 पिण्याच्या पाण्याच्या प्रकल्पांची तसंच अनेक ग्रामीण जलप्रकल्पांची पायाभरणी योजनांच्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दूरदृश्य प्रणालीच्याद्वारे बोलताना म्हणाले की मागील 15 महिन्यात 2 कोटी 60 लाखाहून अधिक कुटुंबांना त्यांच्या घरी लागलेल्या नळांमधून स्वच्छ प्यायचं पाणी उपलब्ध करून देण्यात आलं. आज उद्घाटित या नवीन योजनेअंतर्गत आणखी 2995 ग्रामीण कुटुंबांना पेयजल उपलब्ध होईल. यामुळे जिल्ह्यातील जवळपास 42 लाख लाभान्वित होणार आहेत. महाराष्ट्र राज्य सरकारनं जाहीर केलेल्या कृषीपंप वीज धोरण 2020 अंतर्गत कृषी वीज देयक थकबाकीदारांना सवलत देण्याची घोषणा ऊर्जामंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी केली आहे. दरम्यान वीज देयकांच्या माफीसंदर्भात यावेळी कृषीमंत्री दादाजी भुसे यांना वार्ताहरांनी विचारलं असता राज्यात ऊर्जाविषयक 64,000 कोटींची थकबाकी आहे, त्यापैकी 40,000 कोटी ही कृषी विभागाची थकबाकी आहे असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसंख्येला मानव संसाधनात परिवर्तित करण्यासाठी देशात नवीन शैक्षणिक धोरण आणलं. हे धोरण विद्यार्थी आणि शिक्षक या दोघांचा समन्वय साधणारं असल्याचं विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते आज अमरावती इथं अमरावती शिक्षक विभाग मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर नितीन धांडे यांच्या प्रचारासाठी आयोजित मेळाव्यात बोलत होते. राज्यात उद्यापासून नववी आणि दहावीचे वर्ग सुरू करायचे निर्देश राज्य सरकारनं नुकतेच जारी केले होते. या निर्देशानुसार नागपूर जिल्ह्यातील ग्रामीण भागांमध्ये येत्या 26 नोव्हेंबरपासून शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला गेला असल्याची घोषणा नागपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी योगेश कुंभेजकर यांनी केली आहे. शाळांचा अवधी हा केवळ 4 तासांचा असणार असून अनावश्यक गर्दी टाळण्याच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या वेळेमध्ये शाळेत बोलावलं जाणार आहेत. नागपूरचे जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांनी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसंच पाल्यांना शाळेत सोडायला येणारे त्यांचे पालक या सर्वांना सॅनिटायझर, मास्कचा वापर आणि सोशल डिस्टन्सिंगचं पालन कडाक्षानं करणं आवश्यक राहील. दरम्यान नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त राधाकृष्णन बी यांनी 13 डिसेंबरपर्यंत मनपा कार्यक्षेत्रातील शहरातील शाळा बंद राहणार असल्याचं आदेश जारी केलेले आहेत. राज्यात येत्या 1 डिसेंबरला होत असलेल्या 3 पदवीधर आणि एका शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी भारतीय रिपब्लिकन पक्षानं भाजपाच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला आहे. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज याबाबतची घोषणा केली. दरम्यान राज्य सरकारनं सामान्य जनतेची गेल्या 8 महिन्यातली वीज देयकं 50% माफ करावी या मागणीसाठी रिपब्लिकन पक्ष उद्यापासून 3 दिवस राज्यभर आंदोलन करणार असल्याचंही आठवले यांनी सांगितलं. हात स्वच्छ धुणे, मास्क लावणे आणि सोशल डिस्टन्सिंग पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.